नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी साधी सरळ सरळ आणि सोपी टोमॅटोची भाजी, कधीही करता येते, अगदी इमर्जन्सीला पण. आणि तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा मला. आणि बघूया आपण टोमॅटोच्या भाजीला काय साहित्य लागेल. टोमॅटोच्या भाजीला आपल्याला लागणार आहे टोमॅटो 4 मोठे धुवून आपण कापून घेतलेले आहेत, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, कढीपत्ता, अर्धा टीस्पून जिरं, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर आणि मीठ चवीनुसार. आपण आता टोमॅटोची भाजी करायला घेऊया. कढई आपण गॅसवर ठेवली आहे, गॅस चालू करूया, तापत ठेवूया. त्याच्यात घालायचं तेल, एक मोठा चमचा भरून तेल घातलं आहे. तापू देऊया तेल. टोमॅटोची भाजी आपल्याला पटकन होणारी आहे ही. जर आपल्याला लवकर हवी आहे, घाईची वेळ असेल तर आपण ही भाजी पटकन करू शकतो. आणि आपण ही चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर, अगदी पराठ्यांबरोबर पण आरामात आपल्याला खाता येते. हिंग घातलं आहे मी, तेल तापायला हवं अजून. आता घालूया जिरं, तडतडू द्यायचं आपण जिरं. यात घालूया आपण कढीपत्ता, छान असा तोडून कढीपत्ता घालायचा आहे. त्याचा छान खमंग वास येतो. कांदा, आणि कांदा जरा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
थोडासा मऊ करून घेऊया आपण कांदा. त्याच्यात घालूया टोमॅटो. यात घालणार आहोत आपण हळद, आणि लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम मसाला पावडर, आणि हे आपण स्लो मीडियम फ्लेमवर 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो आपले नरम होतील. 5 मिनटं झालीत आपली आणि टोमॅटो आपले अर्धे कच्चे शिजले आहेत. आपण याच्यात घालूया मीठ. मीठ चवीनुसार. मी 1 टीस्पून घातलं आहे मीठ, 1-1.5 टीस्पून, आणि थोडीशी कोथिंबीर. याला पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून घेऊया.
अजून 2 मिनटं शिजवूया, म्हणजे टोमॅटोला आपण घातलेलं मीठ अतिशय म्हणजे चांगलं लागेल आणि त्याला छान चव येईल. 2 मिनटं झालीत आपली, झाकण काढूया. छान शिजलेत आपले टोमॅटो. थोडेसे अर्धे कच्चे अर्धे पक्के टोमॅटो छान लागतात. आपण गॅस बंद करूया. ही थोडीशी ग्रेव्ही तयार झाली याच्यात, पण ही टोमॅटोच्या भाजीला आपण चपातीबरोबर खाताना वगैरे छान लागते. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ती सुकी पण करू शकता, पण एकदम ड्राय झाल्यानंतर ती खाताना आपल्याला थोडी मजा येत नाही, त्यामुळे ही आपण अशीच ठेवायची आहे. आणि ही आपण सर्विंग डिशमध्ये काढूया. तयार आहे आपली टोमॅटोची भाजी. अतिशय सुंदर, चविष्ट, झटपट होणारी अशी ही भाजी. आणि याच्यावर घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. आणि ही तयार आहे आपली टोमॅटोची भाजी. तयार आहे आपली टोमॅटोची भाजी. अतिशय सोपी आहे, अतिशय चविष्ट आहे आणि पटकन होणारी अशी आहे ही. आणि नक्की आवडली असेल तुम्हाला, नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला जरूर कळवा. आणि तुम्ही अजून जर माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेलचं बटन आहे, त्याला क्लिक केलं तर माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि माझ्या रेसिपी लाईक पण द्या त्यांना आणि शेअर पण जरूर करा. आणि माझ्या या 2 रेसिपी बघितल्यात तुम्ही तर त्याही तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझ्या या फोटोला क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करणं सोपं जाईल. नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.